तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जुन्या मुंबई पुणे रोडवरचा बाईक आपला प्रवास बघायला मिळणार आहे. आणि सकाळची वेळ आहे. चला बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. एकदा घाट पार झाला की टेन्शन नाही. उजव्या बाजूला बघताय ना शिंग्रोबाचं मंदिर आहे आणि चाललं वरती. तर या मंदिराची पण एक स्टोरी आहे. फुल धमाल मजा मस्ती आहे, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला बोललेलं आहे की मी पुण्याची ट्रिप करतोय. ही अनप्लॅन ट्रिप आहे आणि मी सिंगल चाल मी सोलो चाललेलो आहे आणि ते पण बाईकवरून. आपली बाईक घेऊन आता एक वर्ष होईल जेमतेम, पण या बाईकवरून खास असा विशेष कुठला प्रवास नव्हता केला मी. आजच्या व्हिडिओत फक्त प्रवास असणार आहे. तर सकाळची वेळ आहे, वाजलेले आहेत साडेनऊ पावणे दहा. लवकर जाणार होतो, परंतु सध्या थंडी खूप आहे, त्यामुळे म्हटलं गारटायला होईल आणि घाटात जायचं आहे. तर थोडासा उशिराच निघालो, थोडंसं आता थंडी कमी झाली आहे आणि पनवेलला पण थंडी खूपच असते, या साईडला पूर्ण घाटामध्ये तर खूप असणार, त्यासाठी जरा लेट निघालो आहे. तर पुण्यात असं काय प्लॅन फिक्स नाही, कुठे जायचं काय यायचं, पण पुणे फिरायचं आहे मला. तर तीन चार दिवस मी पुण्यात असणार आहे, कदाचित मीटअप पण होईल, बघूया. तर इकडे वर्षा आहे, प्रांजू, इकडे प्रज्ञू. सध्या यांची एक्झाम चालू आहेत, तर सध्या सध्या अभ्यास वगैरे त्यामध्ये बिझी आहेत. ठीक आहे, आमची तापोळ्याची ट्रिप मस्त झाली, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. तर चला घरातनं निघतोय, सकाळचं फ्रेश वातावरण आणि भेटू लवकरच. हां, फोनवरती तर आपण राहूच, व्हिडिओ कॉलवरती इकडे. परंतु मस्ती करू नको हा. चला इकडे आई आहे, बाय बाय. येतो हा लवकर. हो हो. तर गाडीला व्यवस्थित आता पुसले वगैरे, काल परत धुतलेले आणि ऑइलिंग वगैरे केलं आहे. आतमध्ये ऑइल वगैरे सगळं असंच पाठी चेनचं ते सगळं लावलेलं आहे. आता इथून जायचं आहे मला. आणि पहिल्यांदाच मी एकटा बाईकवरती दुसऱ्या शहरामध्ये कुठे जाऊन व्हिडिओ करणार आहे. माहीत नाही, बघूया आपले सबस्क्रायबर भेटतील तिकडे कोण नाही कोणतरी. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जुन्या मुंबई पुणे रोडवरचा बाईक आपला प्रवास बघायला मिळणार आहे. आणि सकाळची वेळ आहे. चला बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती, उंदीर मामा की. पुढे रस्ता खाली असेल, कारण काय आहे सकाळचा आणि संध्याकाळच्या तिकडे खूप जाम असतं. आपण टोल क्रॉस केला आता. पुढे सगळी अशी गावं लागतील, सुंदर सुंदर गावं आहे ती पण. चंचल वारा या जलधारा भिजले काळी माती. इकडे वळणा वळणावरचे असे रस्ते आहेत आणि या वळणा वळणावरती गावं पण आहेत सुंदर सुंदर. झेब्रा क्रॉसिंग पण आहे इकडे, त्यामुळे सावकाश, कारण बरीच शाळेची मुलं वगैरे प्रवास करत असतात, इकडून क्रॉसिंग करत असतात. हे चौक पण एक प्रकारचं जंक्शन आहे, इथून खूप सारे फाटे फुटतात.
लेफ्ट साईडला गेलो की कर्जत, जास्त लांब नाही, अर्धा पाऊण तास अर्धा तास लागेल तिथून कर्जतला जायला. इथून पण फाटा फुटता बघा, जांभरूक फाटा याला बोलतात, कर्जत फाटा. हा छान केला रस्ता, मध्ये रस्ता खराब होता पावसामध्ये, खूपच खराब होता. आणि अशा तऱ्हेने आपण आता खोपोलीमध्ये प्रवेश केलेला आहे. लालपरी लाल आणि सफेद झाले आता. इकडे जरा रस्त्याला गाड्यांची वर्दळ असते. असा विचार करत होतो खोपोलीला थांबायचं, चहा प्यायचा, पण काय असं वाटत नाही. पनवेल ते खोपोली काय प्रवासच नाही आला असं वाटतंय. काय प्रवास झाला. इकडे एक हॉटेल आहे ग्रीन पार्क. खोपोलीचे सबस्क्राईब मंडळी नक्की लाईक करा व्हिडिओला. इकडे एक हॉटेल आहे, हॉटेल तन्मय. इथे मागच्या वेळेस नाश्ता केलेला मी. तर ही जी चढण लागली ना, ही चढण आता कायमस्वरूपी पुढपर्यंत जाणार, म्हणजे घाट सेक्शन सुरू होईल आता पुढे. आपण पावसामध्ये आलेलो ना, गगनगिरी महाराजांच्या इकडे मठ आहे, खूप सुंदर असं ठिकाण आहे, धार्मिक स्थळ, जरूर यायला पाहिजे. एक वेगळ्या प्रकारची शांती मिळते तिकडे. पावसामध्ये आम्ही आलेलो त्यावेळेस खूप मस्त नजारे, तिकडे नदी पण मस्त, पाणी खूप होतं. आणि वरती घाट दिसतोय बघा, खंडाळा घाट. गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये जायला रस्ता आहे. हे बघा, इथे लेफ्ट साईडला आपण इथूनच गेलेलो मागच्या वेळेस. सुंदर ठिकाण आहे. इथूनच आपण लेफ्ट गेलेलो. आता हा इथून आपला घाट सेक्शन सुरू. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हे बघा, पूर्ण वळणा वळणाचे रस्ते आहेत. पावसामधले काय नजारे असतात तिकडे, एक नंबर नजारे असतात. नवी मुंबईची मानाची पालखी पण आज कार्ल्यात पोहोचणार आहे. फुल नाचत गाजत, फुल मजा, एक नंबर. एकदा घाट पार झाला की टेन्शन नाही. उजव्या बाजूला बघताय ना, शींग्रोबाचं मंदिर आहे. इकडे आपण नामस्मरण करून पुढे जाऊया. बाहेरूनच दर्शन घेऊ आपण. आपण बाहेरून दर्शन घेतलं आणि चाललं वरती. तर या मंदिराची पण एक स्टोरी आहे.
इंटरेस्टिंग स्टोरी आहे.
शींग्रोबा एक हुतात्मा होऊन गेले. म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये जेव्हा परकीयांचं राज्य होतं आपल्या देशावरती, त्यावेळेस धनगर समाजाची मंडळी घाटमाथ्यावर राहायची आणि ती शेळ्या मेंढ्यांना चरवायला कोकणामध्ये खाली यायची, तिकडे खूप चारा असायचा. तर तिथे शींग्रोबा नावाचे जे व्यक्ती होते ते तिकडे असायचे आणि इंग्रज अधिकारी यांना मुंबईतनं रेल्वे पुण्याला न्यायची होती. त्याचा मार्ग कसा काढायचा, कुठून काढायचा हे त्यांना समजत नव्हतं. बरेच दिवस ते यायचे, शोध लावायचे, पण त्यांना नेमका मार्ग कुठून काढायचा दऱ्याखोऱ्यातनं त्यांना समजायचं नाही. त्यावेळेस शींग्रोबा एक दिवस असेच तिथे बसले होते. त्यावेळेस इंग्रजांना त्यांनी विचारलं की तुम्ही काय करता इकडे, तुम्हाला इथे काय करायचं आहे? तेव्हा इंग्रज म्हटले की आम्हाला इथून पुण्यात रस्ता न्यायचा, पण आम्हाला नेमकं समजत नाही तो कुठून न्यायचा. त्यावरती शींग्रोबा हसले, त्यांनी सांगितलं एवढंच ना, तुम्हाला दाखवतो. मग त्यांनी सांगितलं माझ्या पाठून या. त्यांनी रस्ता दाखवला आणि रस्ता दाखवल्यानंतर इंग्रज अधिकारी खुश झाले. त्यांनी विचारलं शिंग्रोबांना की तुम्हाला याचं बक्षीस काय हवं आहे? शिंग्रोबाने सांगितलं बक्षीस काय, मला बक्षीस आमच्या देशाला स्वातंत्र्य द्या. त्यावरती इंग्रज अधिकारी चिडले आणि शिंग्रोबांना त्यांनी गोळी झाडली आणि शींग्रोबा तिथे धारातीर्थी पडले. आणि त्यानंतर त्यांची आठवण म्हणून तिथे त्यांची समाधी हे मंदिर बांधलेलं आहे, ज्या ठिकाणी त्यांना मारलं. तर त्यांची आठवण म्हणून जेव्हा पण मेंढपाळ वरून घाटावरून कोकणामध्ये मेंढ्या त्यांच्या आणतात तेव्हा तिथे त्यांना दुधाचा अभिषेक करतात. तिथे त्यांचं आतमध्ये स्थान आहे तिथे. आता तर नवीन एक्सप्रेस वे झाला आहे, पूर्वी हाच रस्ता होता आणि पूर्वी ह्या घाटाला बोरघाट बोलायचे, म्हणजे व्यापारी दळणवळणासाठी या घाटाचा उपयोग केला जायचा. आणि त्यावेळेस जुन्या काळी जेव्हा हा घाट होता जुना, जेव्हा आता आपण जुन्या पुण्या मुंबई हायवेने पण चाललो आहे, तर तिथे एस टी किंवा कुठल्या पण गाड्या यायच्या तेव्हा थांबायच्या मंदिरासमोर आणि तिकडे त्यांना दर्शन घ्यायच्या नंतरच पुढे जायचं. त्यामुळे इथे खूप सारी रांग पण लागायची आणि वळणावळणाचे रस्ते, त्यामुळे खूप ट्रॅफिक व्हायचे. तर शींग्रोबा मंदिराची ही स्टोरी आहे. तुम्हाला या मंदिराची स्टोरी कशी वाटली? इंटरेस्टिंग आहे ना? कमेंट करून जरूर सांगा.
नजारा बघताय, आपण पोहोचलेलो आहोत खंडाळा घाटाच्या टॉपवरती. हा असा ब्रिज आहे, हा ब्रिज थोडा थोडा हलतो पण. तर ह्या ब्रिजवरती सगळेजण थांबून आहे ना निवांत तिकडे मस्त मके, भुट्टा काय काय असतं ना तिकडे, फ्रूट वगैरे आहेत, पेरू आहेत, त्याचा आस्वाद घेतात, नळ्या वगैरे आहेत आणि चहा वगैरे पण पितात तिकडे. तर आज कसा मधला दिवस आहे त्यामुळे जास्त काय इकडे गाड्या थांबलेल्या नाही आहेत. साईडला काही दुकान आहेत बघा, इथे चहा पिऊ शकतो आपण निवांत, जरा रिफ्रेश होऊ शकतो, थोडासा इकडच्या निसर्गाचा आस्वाद घेऊ शकतो.
घाटामधून ट्रेन येताना खूप भारी वाटतं. हा बोगदा इकडे आणि तिकडे एक किल्ला आहे. पावसामधले काय नजारे असतात. आम्ही इथे आलेलो, एकविरा देवीला गेलो त्यावेळेस आम्ही इथे थांबवलेली गाडी, अण्णा होतो सोबत माझ्या. आणि इकडे दुकान आहे मावशीचं आहे का, इकडे नळ्या मिळतात, असे मक्के उकळून मिळतात, पेरू मिळतात असे इकडे, आणि मॅगी मिळतात. चहा नाही त्यांना विचारला, चहा नाही ठेवत ते. ट्रॅफिक होते ना एक्सप्रेस वेवरती, त्यासाठी ते एक ऑप्शनल आता बनतोय रोड तिकडे. चला ते मस्त फोटो वगैरे काढले, सेल्फी काढले. मला चहा प्यायचे पुढे कुठेतरी जाऊन बघूया, कुठे हॉटेल मिळालं तर किंवा टपरी वगैरे असेल तर आपण तिथे थांबू, चहाचा मस्त झुरका घेऊ आणि पुढचा प्रवास करणार आहोत आपण. तर आज मी पहिल्या दिवशी कुठे जाणार, तर मला आज मी वाकडमध्ये थांबणार आहे. वाकडच्या आसपास कुठे काय एक्सप्लोर करायला मिळालं तर बघेन, नाहीतर मग उद्याला मी मेन जे जुनं पुणे आहे स्टेशन शिवाजीनगर परिसर तिकडे त्या एरियात जाईन. इथे पुढे आलो जस्ट आणि या काकींकडे चहा घेतले. हा आहे मंकी पॉईंट. बरेच जण इकडे थांबतात, मस्त आनंद घेतात, बघतात इकडे. पावसामध्ये खूप मस्त नजारे असतात इथे, पूर्ण वॉटरफॉल पडत असतात इकडे, म्हणजे वॉटरफॉल वॉटरफॉल असतात पूर्ण. इकडे खाली दरी आहे. केसांची अवस्था काय झाली आहे, किती पण सरळ करायचा प्रयत्न करते केस असेच होतात. काकी म्हटलं लवकर चहा प्या कारण थंड होते, वारा कंटिन्यू सुटला इकडे. खंडाळ्याचं मार्केट आहे पूर्ण इकडे. मगनलाल चिक्कीची दुकानं भरपूर आहेत इकडे. ह्या रस्त्याला पण खूप वर्दळ होत्या एरवी शनिवार रविवारची. आता बघा किती निवांत आहे ना मार्केट. एकविरा देवी कार्ला जाण्यासाठी हाच रस्ता. इकडे एक जुनं हॉटेल आहे, कामत हॉटेल. आता त्याचा मला वाटतं बंद झालंय ते. मी जेव्हा पुण्यामध्ये कामानिमित्त यायचो ना तेव्हा मी इकडे जेवलेलो आहे. आता हे इकडे बंद झालं वाटतं, काय माहिती चालू आहे काय. एक टायमाला कामत हॉटेलचं नाव होतं, आता पण आहे हे इकडे आहे चालू. एका साईडला काहीतरी बंद झाल्यासारखं दिसतंय. आणि ह्या ब्रिजच्या खालून आहे ना एकदम खाली छान छान असे पेंटिंग्स काढलेले आहेत, म्हणजे आर्टिस्ट लोकांनी असे काढलेले चित्र आहेत, किती भारी वाटतात. आज सात तारीख. ही सगळी दिसतात ना लाल टी शर्टवाली मुलं, ती आपल्या नवी मुंबईची मानाची पालखी, त्यातली सगळी मुलं आहेत. आज तिसरा दिवस आहे मला वाटतं त्यांचा. हो, तिसरा दिवस, तीन दिवस लागतात. शिस्तबद्ध मानाची पालखी असं नावलौकिक आहे या पालखीचं. पालखी आहे ना इथे पुढे, त्यामुळे रस्त्याला जरा जाम झालंय.
जमलाय गो सारा कोळीवाडा, असे मोजेचा आज दिसायला, ला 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 ला. पालखी निघाली कारले गडाला, दरवर्षाचे वर्षाला येतो आईचे जत्रेला, आयलो भंडारा उतनाना माझे आईचे पालखीला. मंकी पॉइंट पासून जवळजवळ मला वाटतं की दोन तीन किलोमीटर कंटिन्यू आहेत ना मुलं चालतात. आणि फुल बघा इकडे तुम्हाला पालखी दिसेल आता इकडे. फुल नाचत गाजत चालले सगळे, एक नंबर. ला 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 ला, फुल धमाल मजा मस्ती आहे, एक नंबर. एकविरा माते की जय. जबरदस्त. प्रीत आले इकडे, प्रीत आले, प्रीत आलाय, प्रीत बांद्रे आला इकडे. पालखीमध्ये सामील प्रीत बांद्रे सुद्धा आलाय. त्याची गाडी थांबली होती आता इकडे. बिग फॅन भाई. येताना बघूया, आपल्या जमल्यास आपण नक्की जाण्याचा प्रयत्न करू. आज तिकडे खूपच गर्दी असणार आहे, कारण पालखी आज तिकडे पोहोचते. जस जसं पुण्याच्या जवळ चाललं ना तसं तसं हवेमधला गारवा वाढत चाललाय. उसाच्या गाड्या बघा इकडे. आता इथे उसाचे मळे आले ना, उसाच्या गाड्या दिसणार तुम्हाला रस्त्याला. पण कामशेत मध्ये पोहोचतोय, एक किलोमीटर वरती कामशेत आहे. पोहोचलेलो आहे भुजबळ चौकामध्ये, पुण्याचा भुजबळ चौक वाकडच्या इथला. इकडे आपण गेलो की हिंजवडीला जायला रस्ता आहे असा. मी थांबलो होतो मध्ये बराच टाइम, मला एक व्हिडिओ एडिट करायचा होता. आणि येताना मी इकडे राईट मारत आतमध्ये गेलो भोसरी साईडला, त्यामुळे जरा मला लॉंग कट झाला. आतमध्ये जाऊन परत मी परत या साईडला मुंबई सातारा रोडला आलोय. तर हिंजवडीच्या इकडे कुठेतरी थांबूया. वाकड भुजबळ चौकाच्या इथेच आहे ना आपण. आता इकडे गणेश मिसळ म्हणून काहीतरी एक आहे, सॉरी गणेश भेळ भुलेश्वर मिसळ या हॉटेलला चालू आहे. आणि इकडे आता या टायमाला जेवण काय मिळणार नाही, मिसळ खातोय. इकडे तर्री रस्सा आणि पाव मिसळ, या दही वगैरे आहे, लिंबू काकडी.
आता चहा मारूया जरा. नाश्ता झालाय, भरपेट झालाय, तीन पाव झाले आणि मस्त झणझणीत अशी मिसळ होती. इथून डायरेक्ट पहिला जाऊया हॉटेलवरती, जरा फ्रेश होऊया पहिला. जरा आता बरं वाटतंय फ्रेश. इथे नाश्ता केला तर जरा रिफ्रेश वाटतं जरा. फायनली पोचलेलो आहे रूमवरती. इकडे हिंजवडीमध्ये मी एक रूम बुक केलेली आहे. आल्यानंतर जवळजवळ एक अर्धा एक तास मस्त रेस्ट केला. त्यानंतर मस्त गरम गरम पाण्याने त्या आंघोळ केले आणि फ्रेश झालो आहे. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. बराच टाईम निवांत इथे थोडासा रिलॅक्स पण झालो. प्रवास झालेला म्हणजे थांबून थांबून आलेलो मी इकडे पुण्याला यायचं कारण की बऱ्याच दिवसापासून पुण्याचा प्लॅन करायचा होता मला. आणि मी हिंजवडीमध्ये बऱ्याच वेळेस कामानिमित्त यायचो. आमच्या कंपनीचं इकडे हॉटेल होतं आणि खूप सारे कॉर्पोरेट गेस्ट हाऊस होते आमच्या कंपनीचे ऑल ओव्हर पुण्यामध्ये. खूप ठिकाणी फिरलेलो, मोशी, तिकडे वाघोली, त्यानंतर मग इकडे पिंपळे निलख, शिवाजीनगर इकडच्या परिसरामध्ये हिंजवडीमध्ये बऱ्याच वेळेस होतो. ट्वेंटी फोर के अजून बऱ्याच काय काय इकडे एरियाची नावं होती, तिकडे आम्ही जायचो. पिंपरी चिंचवडमध्ये मी काम केलेलं आहे. आणि टाटाचे मोशीला टाटाचे खूप सारे आमचे गेस्ट हाऊस होते, ते आम्ही त्यांचे डेडिकेटेड बनवलेले. तर या त्यानिमित्तानं पुण्याला येणं व्हायचं आणि इकडे ॲज अ प्रोजेक्ट मॅनेजर होतो म्हणून इकडे महिना महिनाभर पण राहायचो मी. आणि दिवाळी वगैरे सुट्टी वगैरे अशी आली सणासुदीला की जायचं, तर खूप सारं काम असायचं, मजा यायची. पुण्यामध्ये खूप लांब लांब असे लोकेशनवरती आम्हाला जायला लागायचं. म्हणजे स्टे इकडे असायचं हिंजवडीमध्ये, तर आम्हाला मोशीला जायला लागायचं. म्हणजे विचार करा इथून खूप लांब आहे ते, भोसरी वगैरे त्या साईडला. खूप साऱ्या गोष्टी इकडे पुण्यातल्या आठवणी आहेत. म्हणजे जेव्हा आपलं यूट्यूब चॅनल पण नव्हतं तर तेव्हाच्या सगळ्या आठवणी आहेत. आता त्या ठिकाणी परत आता ते आहे की नाही माहीत नाही, कारण की कंपनी ती आमची बंद झाली. नंतर मग दुसऱ्या कंपनी कंपनी आमचे ग्रुप ऑफ कंपनी होती, त्यांनी दुसऱ्या आता लॉजिस्टिकमध्ये सुरू केलं आहे. तर तिकडे आमचे काही कलिग्स वगैरे असतील, बघूया कॉन्टॅक्ट झाला तर. नाहीतर पुण्यामध्ये आपण काही सबस्क्रायबर मंडळी आहेत त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत. दोन तीन दिवसात काय होईल ते आपण करू. इकडे मीटअपचं अजून कन्फर्म नाही, उद्या आणि परवामध्ये समजेल काय ते. फ्रेश वाटतं आहे, पण एकटं एकटं कंटाळा आहे तसा. किती म्हटलं तरी एकटा आपण जेवढ्या गोष्टी एकत्र एन्जॉय करतो तेवढ्या एकट्या मजा येत नाही. तुम्हीसुद्धा त्या मिस करत असाल की फॅमिली वगैरे असायला हवी ती. आणखी दुसरी गोष्ट पण प्रत्येक वेळेस ते शक्य नाही आहे. कधी कधी आपल्याला खूप साऱ्या ठिकाणी जर आपल्याला फिरायचं असेल ना, तर ते प्रत्येक वेळेस फॅमिली कशी शक्य होणार आहे ते पण आहे. तर ती गणिते सगळे जुळवायला पाहिजे, ते जुळत नाहीत कधी कधी. तर ते मुलांना सुट्टी वगैरे असेल, सॅटर्डे संडे असेल, विकेंड असेल, तेव्हा प्लॅन आपण करूच. पण आज मी जस्ट एकटाच आलेलो आहे पुण्यात फिरण्यासाठी आणि काही गोष्टी इकडे तुमच्यापर्यंत गोष्टी दाखवण्यासाठी. प्रत्येक वेळेस का बुलेट घेऊन येऊ शकत नाही मी, कधी कधी पब्लिक ट्रान्सपोर्टने प्रवास करेन, कधी ट्रेनने प्रवास करेन. तर आपल्या महाराष्ट्रातले असे खूप लांब लांबपर्यंतचे जे जिल्हे आहेत तिकडे पण आपल्याला जाता येईल तुमच्यापर्यंत घेऊन. बऱ्याच जणांनी जो काल एक व्हिडिओ अपलोड केला त्यामध्ये सांगितलं जातं नाशिकला नक्की आहे. नाशिक पुण्याच्या नंतर नाशिकचंच मी प्लॅन करणार होतो. तर बऱ्याच जणांचे कमेंट होते मग नाशिकला आहे, काही जणांचे साताऱ्याला सांगितले, साताऱ्याचे पण खूप सारी मंडळी आपले आहेत. असं वन बाय वन पण करू. आता हे पुणे झालं की नंतर बाकीचे असे मेट्रो लोकेशन आहेत ना आपले महाराष्ट्रातले, ते करू आपण, मेन मेन सिटी आहेत ते. तर चला मंडळी, आता सात सव्वा सात झालेत ना, आता नंतर खाली जरा जाऊन राऊंड मारतो. या ह्या हॉटेलमध्ये थांबलो ना, इथे जेवण वगैरे किचन वगैरे नाही आहे, बाहेरून आणावं लागतं. तर किंवा स्विगी स्विगी झोमॅटो. तर मग सगळ्यात बेस्ट म्हटलं इथेच जाऊन खाऊया, इकडे या कशाला इथे, तर बाहेर काहीतरी खाऊ, नाही तर मग बघू कसं काय ते. गुड मॉर्निंग, सकाळ झालेली आहे. रात्री मस्त झोप लागली, लवकर जेवलो आणि झोपलो पण लगेच, उठलो लवकर. व्हिडिओ एडिट करायचा आहे म्हणून एडिट करायला बसलो, आता एडिट झालेला व्हिडिओ. तर आज फिरायचं मला पुण्यातला मेन म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं मंदिर दर्शन घ्यायचं सगळ्यात पहिलं. नवीन वर्ष सुरू झालं आहे तर तिकडे जायचं आहे. नंतर तिकडच्या आसपासचे काही परिसर आहेत ते मी फिरणार आहे. तुम्हाला ते येत्या दिवसामध्ये व्हिडिओमध्ये दिसतीलच. तुम्हाला माहीत नाही तर बरेच जण या व्हिडिओ नंतर मग आपल्याशी कनेक्ट व्हायचा प्रयत्न करतील. ज्यांना ज्यांना भेटता येईल, शक्य होईल ते भेटतील. मला माझा इंस्टाग्रामचा अकाउंट आहे, तुम्हाला माहिती, कोकणातला मुंबईकर, तिथे तुम्ही मला मेसेज करू शकता. शक्य असेल तर आपण नक्की भेटू, भेटायचा प्रयत्न नक्कीच करू आपण. तर मंडळी चला आता हा व्हिडिओ इकडे संपवतोय. प्रवासाचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला असेच आणखी व्हिडिओ बघायचे असेल तर तुमच्या काही सजेशन मला द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.